नमस्कार फ्रेंड्स, रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण राखी बांधताना राखीच्या दोऱ्याला दोन गाठी बांधाव्यात असं म्हणतात. त्यामागे काय तर्क आहे तो जाणून घेऊ. राखी बांधताना बहिणी आपल्या भावासाठी सर्वप्रथम पाट मांडतात. पाटाखाली व पाठासभोवती रांगोळी काढतात. पाटावर आसन घालून त्यावर भाऊरायाला बसवतात. त्याला गंध अक्षता लावतात आणि सोन्याच्या अंगठीने किंवा दोन सुपाऱ्यांनी औक्षण देखील करतात. त्यानंतर राखी बांधून भावाकडून रक्षणाचं वचन देखील घेतात. राखीला तीन गाठी का बांधतात? राखी सुटू नये म्हणून बहिणी राखीच्या धाग्याला दोन गाठी बांधतात, पण काही जण त्या जागी तीन गाठी देखील बांधतात. या तीन गाठींचा संबंध थेट त्रिदेवाशी लावला जातो. या तीन गाठी म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेशाला स्मरून बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात. त्यांनी आपल्या भावाचेही रक्षण करावे, त्याच्यावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्याचे स्मरण करून तीन गाठी बांधाव्यात असं सांगितलं जातं. त्यासोबतच जोडला जातो आणखी एक तर्क. असे मानले जाते की मनगटावर बांधलेल्या गाठींचा संबंध या पवित्र नात्याच्या ऋणानुबंधाशी असतो. राखीची पहिली गाठ आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी बांधली जाते. यंदा सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उत्तरार्ध तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होते, तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होते. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता देखील आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रा योग आहे. भद्रा काळ हा अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभ कार्ये भद्रा काळात करू नयेत असे म्हटले जाते. पण महाराष्ट्रात मंत्रोच्चार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसेच भद्रकालात राखी बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते त्यात काही तथ्य नाही असे तज्ज्ञ सांगतात. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही क्वेश्चन असतील तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.